फिशर म्हणजे नेमकं काय ह्याच्याबद्दल सांगू शकाल का?
फिशर म्हणजे जसं linear cut in the anal canal, म्हणजे एक भेग पडते लॅट्रिन ॲनल चिरा म्हणतोय त्याला, आणि त्याच्याने तीव्र वेदना होतात पेशंटला.
चिरा म्हणून. हां, ओके
संडास करताना तीव्र वेदना होतात, त्याच्यातून ब्लड रक्तस्राव होऊ शकतो, त्याला आपण फिशर असं म्हणतो.
ओके ओके फिशर म्हणजे संडाच्या ठिकाणामधले चिरा, त्यामुळे वेदना वगैरे होतात, त्याला आपण फिशर म्हणतो. नेमकं फिशर, पाइल्स, फिस्टुला ह्याच्यामध्ये नेमकं डिफरन्स काय?
बरोबर, चांगला प्रश्न आहे की फिशर हा जसा आधीच बोललो लिनियर कट असतो, त्याच्यात फ्रीडम मुख्य जर त्रास असेल तो दर्द, पेन, दुखणं असं.
हां, दुखणं, हां,
पाईल्स म्हणजे रक्त गुदद्वाराच्या वरती ब्लड वेसल्स मोठ्या सुजणं आणि त्याच्याने ब्लिडिंग होणं, नसा सुजणं, त्याला म्हणतो पाईल्स किंवा मूळव्याध.
नसा सुजून ब्लीड होणे, हां
भगंदर म्हणजे फिस्चुला.
हां,
फिस्चुला म्हणजे गुदद्वाराच्या बाजूला एक नवीन ओपनिंग तयार होऊन त्याच्यामधून पू किंवा पस आणि तत्सम द्रव बाहेर येणं, त्याला आपण फिस्चुला म्हणतो.
फिस्टुला म्हणतो. ओके, म्हणजे पाइल्स हा नसाचा सुजलेल्या एरियाला पाइल्स म्हणतो, ज्याच्यामध्ये सुजन वगैरे दिसतो.
असं आहे. बरोबर. हो,
फिशर म्हणजे कट आहे, त्याच्यामध्ये वेदना होतात, त्याला आपण फिशर म्हणू.
बरोबर.
आणि जो पोकळी बनणार आहे, एक ट्यूब बनणार आहे, त्याच्यामधून बाहेर येणारा पस येणार आहे, घाण येणार आहे, त्याला आपण फिस्टुला म्हणू.
हो हो, बरोबर.
आता जर का फिशर झालं तर वेदना का बरं व्हायला पाहिजे? फिशरचं तुम्ही प्रिडॉमिनंट, तर वेदना हा प्रिडॉमिनंट सिम्पटम म्हणताय, तर फिशरमध्ये वेदना का बरं व्हायला पाहिजे?
हो, कट लागणं असणार आपल्या त्वचेवर कुठेही जिथं सेन्सरी नर्व फायबर्स असतात तिथं कट लागणं, त्याच्यामुळे त्याच्याने सेन्सेशन जातं पेन,
हां, ओके ओके
इजा झाल्यामुळं पेन होणं.
ओके. आणि तो एरिया खूप जास्त सेन्सिटिव्ह असतो, तिथला एरिया कट झाल्यामुळे वेदना खूप होतात आणि वेदना का बरं दुखतो असं वाटायला चालू होतं, तर त्यामुळे आपण त्याला फिशर म्हणूया.
हो, खूप जास्त. बरोबर.